तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज सुट्टी आहे मला, तर त्यासाठी मी जरा उशिरा उठलो आहे. सगळ्यांना रविवारी सुट्टी असते आणि मला सोमवारी सुट्टी आहे, कारण आमची कंपनीच अशी आहे की आम्हाला रविवारी सुट्टी देत नाही, तर सोमवारी सुट्टी. तर आजचा दिवस कसा आहे मला सांगतो. उठल्या उठल्या तर मला किचनमध्ये यावं लागतं की हे भांडे बघून तर माझा दिवसच म्हणजे चांगला जातो, असं काही नाही की, कारण मी एकटा असल्यामुळे मला माझी सगळे कामे मलाच करावं लागतात ना. तर भांडे घासणं असो, सगळं असो. आता इकडे एक बकेट कपडे भिजू घातले मी सकाळीच, तर ते धुवायचेत, पण मला कपडे धुवायचा एवढा कंटाळा आलाय ना आता सध्या तर. तर मी आताच कपडे नाही धुणार, नंतर धुईल. आता जेवण पण करायचंय, त्याआधी थोडं पाणी पितो. तो मैं क्या लाडली म्याव गोप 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 गोप. भाई ये एक बंदा मेरे फील्ड में आ रहा है जो माँ की आग उसके ऐसे खतरनाक म्हणजे व्हिडिओ बनाता है. उठल्या उठल्या ना आधी पाणी प्यायला पाहिजे. तर कसं आहे मित्रांनो, काय नाही करणार, अजून थोडं झोपतो मी, कारण दिवस आपलाच आहे, तो एन्जॉय. हप्त्यातून एक दिवस सुट्टी भेटते फक्त आपल्याला, ते पण नाही एन्जॉय करायचं तर काय करायचं. असं दिवसभर आपण बाहेर जरा तो कंटिन्यू म्हणजे ड्युटीवर असलं तर. तो मैं क्या लाडले, मैं अभी सो जाता हूँ, तू तो चॅनल सबस्क्राईब कर ले. तर कसं आहे मित्रांनो, आत्ता झोपेतून उठलोय, निखिल आलता त्यामुळं, नाही तर मी उठलो नसतो. कारण काय माहिती आहे का, त्यांनी हे आणलंय डब्बा, सकरात झाली आहे आज, सकरात त्यांची आहे, म्हणजे ह्यांनी काहीतरी पोळ्या वगैरे आणून दिले मला. चला आपलं दुपारचं जेवण तर व्हायला, दुपार दुपार झाली मला, ते एक दीड वाजलाय, खतरनाक झोपलो होतो आज. तर प्लेट आहे, फक्त एक प्लेट धुतो आणि थोडं जेवण करतो आणि कपडे धुवायचे राहिलेत. हे बघ, कपडे धुवून टाकतो अगोदर, कारण टेन्शन घ्यायला आपलं, मग दिवसभर आपण काही बी करू.
तोंड त्याला लय कंटाळा येतोय राव असं एकटा असल्यावर दिवसभर च्या गावात. तर मित्रांनो, कसं काय मग, मस्तपैकी तोंड धुवून फ्रेश झालो तो तर जेवण करतो. काय दिलं निखिलला बघ. तर मग मित्रांनो, कसं दिसतंय? चिकना वाडा दिसतोय का नाही आता? आ आंघोळ नाही केली तरी. तर मित्रांनो, निखिलनं काय आणलं तर बघू आता चला. एक तर पापड्या आणल्या त्या. अरे बापरे, एवढा मोठा डब्बा! ओ गाईज, एवढा मोठा डब्बा! आता ह्यात काय दिले? पोळ्या दिल्या ह्यात. मस्त गरम गरम पोळ्या दिले रे. चलो, काय होते आता, खातो होतो, बघतो काय काय झालं. मित्रांनो, ही आहे पोळी आणि हे दिसते का तुम्हाला? ही गुळवणी, भात आहे. दिस इज आमटी, दिस is me. आणि आता मी खातो, तुम्ही बघत राहा आपला व्हिडिओ. एकदम भारी झाला. तर मित्रांनो, फायनली आपले कपडे धुवून झालेले आहेत. आता ह्याला बाहेर वाळू टाकायचे. जास्त नाही, दोन तीन ड्रेस फक्त. पंधरा मिनिटात धुवून झाले आपले. आपले कपडे धुवायला एवढं फास्ट आहे मी.